दवाखान्यात गेलेली विवाहित महिला 4 दिवसापासून बेपत्ता. pusad येथील घटना. दवाखान्यात उपचारासाठी पुसदला आलेली कारोळ येथील विवाहित महिला 4 दिवसांपासून बेपत्ता असल्याने एकच खळबळ उडाली आहे. महिलेचा सर्वत्र शोध घेऊनही आढळून न आल्याने महिलेच्या पतीने ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. बेपत्ता विवाहित महिला सीताबाई सुखदेव डाखोरे, वय 28 वर्ष, ही 1 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी दवाखान्यात जात असल्याचे पतीला सांगून ऑटोत बसून pusad येथे आली व तेव्हापासून ती बेपत्ता आहे. उंची 5 फूट, रंग सावळा, अंगकाठी मध्यम, केस लांब काळे, गळ्यात मंगळसूत्र, अंगावर हिरवट पोपटी साडी व पांढऱ्या रंगाचे ब्लाऊज, पायात चांदीचे जोडवे, तोरड्या तसेच स्लीपर चप्पल असे त्या महिलेचे वर्णन आहे. दरम्यान महिलेचा शोध न लागल्याने 4 दिवसांपासून आईपासून दूर असलेली 2 लहान मुलं रडत असल्यामुळे माहेरची मंडळी वेदनाग्रस्त असून ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उडवाउडवीचे उत्तर देत असल्याचा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे.